नाताळ सणानिमित्त ख्रिस्ती बांधव व गरजू महिलांना आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते उबदार कपडे व साड्यांचे वाटप. सिल्लोड शहरात नाताळ सणानिमित्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीने शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी दुपारी सिल्लोड शहरातील वाल्मिक नगर भागातील सद्गुरू येशू सत्संग हॉलमध्ये गरजू महिलांना उबदार कपडे व साड्यांचे वाटप आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले. मानवता हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे. येशू ख्रिस्तांनी बंधुभाव जपताना प्रत्येक मनुष्यावर प्रेम करा हा मोलाचा संदेश दिला होता. या संदेशाची जगाला आज नितांत गरज असल्याचं प्रतिपादन करून आमदार अब्दुल सत्तार यांनी उपस्थितांना नाताळ सणाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्रीरंग पाटील साळवे, नॅशनल सहकारी सूतगिरणीचे संचालक विठ्ठल सपकाळ, युवा सेनेचे शिवा टोंपे, फईम पठाण आदींची प्रमुख उपस्थिती होती. राज्यात ख्रिश्चन हा समाज अल्पसंख्याक समाजात येतो. या प्रवर्गातील नागरिकांचे अजूनही अनेक प्रश्न आहेत. या प्रवर्गाला इतर प्रवर्गांच्या बरोबरीने विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येत आहे. अल्पसंख्याक विभागाचा मंत्री असताना माझ्या कार्यकाळात अल्पसंख्याक विभागाची आर्थिक तरतूद वाढवण्यात आली आहे. या माध्यमातून या प्रवर्गातील नागरिकांचा आर्थिक स्तर उंचावण्यात मदत होईल असा विश्वास यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांनी यावेळी व्यक्त केलाय. या कार्यक्रमात सद्गुरू येशू सत्संग चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष शिवाजी भालेराव, मनीषा भालेराव, डॉक्टर बाबूराव कांबळे, नारायण कांबळे, विशाल अडसूळ, रितेश कांबळे, रमेश कांबळे, संजय कांबळे, करण अडसूळ, रोहित नाटेकर, अनिल शेजूळ, अविनाश खेत्रे, प्रभुराव कांबळे, प्रवीण भालेराव, संतोष लहाणे, नितीन वाघुले, आतोष भालेराव, अर्चना कुदळ, रेखा लहाणे, मनीषा वाघुले यांच्यासह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.